आपण बघत आहात AKP news मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या कसारी घाटात दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी बोलठाणकडून नांदगावकडे जाणारी वऱ्हाडी स्कूल बस पलटी झाली. यात दहा ते बारा जण जखमी झाले असून मोटरसायकल स्वार यात जास्त मार लागल्याची माहिती समोर आली आहे. वीस वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी लासूर स्टेशन येथून लग्नाची वऱ्हाडीची स्कूल बस बोलठाणकडून नांदगावकडे जात असताना कसारी घाटात पलटी झाली. यामध्ये दहा ते बारा जण जखमी झाले असून त्यांना नांदगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर त्यांना मालेगाव येथे उपचारासाठी पाठविण्यात आल्याची माहिती आली आहे. तर मोटरसायकल स्वार यात चांगलाच मार लागल्याचे समजते. सदर जखमींची नावे अद्यापपर्यंत कळालेली नाहीत. या घटनेची नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.